वळूयात पुढच्या बातमीकडे. शिर्डीमधील साई मंदिर आज बंद राहणार आहे. मंदिर पावणे दोन ते साडेचार पर्यंत बंद राहील. आज साई मूर्तीचं थ्री डी स्कॅनिंग होणार आहे आणि त्याचमुळे दुपारच्या दरम्यान साई मंदिर बंद राहील. मार्बल मूर्तीची सद्यस्थिती नेमकी कशी आहे हे तपासण्यासाठी स्कॅनिंग केलं जात आहे. गेल्या सत्तर वर्षांपूर्वी तयार करण्यात आलेल्या इटालियन मार्बलमध्ये घडवण्यात आलेल्या या मूर्तीची सद्य परिस्थिती नेमकी काय आहे याचा नेमका अंदाज यावा यासाठी थ्री डी स्कॅनिंग केलं जाणार आहे आणि या संदर्भातली महत्त्वाची माहिती साईबाबा संस्थानच्या वतीने देण्यात आली आहे. सुनील दवांगे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. सुनील, आज मंदिर बंद राहणार आहे, पावणे दोन ते साडेचार पर्यंतच्या कालावधीमध्ये मंदिर ही बंद राहील. ही समिती नेमकी कधीपर्यंत दाखल होणार आहे आणि किती वाजता थ्री डी स्कॅनिंग सुरू होईल?
ऋतुजा, जर बघितलं आपण तर शिर्डीचं साईबाबा मंदिर जे आहे, ज्याला आपण समाधी मंदिराला बुटीवाडा संबोधलं जातं, हा साधारण शंभर वर्षापेक्षा अधिक काळाचा आहे. तर त्यामध्ये जी साईबाबांची सध्याची जी मूर्ती आहे, जी इटालियन मार्बलची आहे, तिला सत्तर वर्ष हा काळ गेलेला आहे. सुरुवातीला जर बघितलं तर ही जी साईबाबांची समाधी मंदिरातली जी मूर्ती होती, बाबांची मूर्ती जी होती, तिला गरम पाण्याने आणि त्याचबरोबर दूध, दही अशा सगळ्या गोष्टींनी त्यांना स्नान घातलं जायचं सकाळी पहाटे काकड आरतीच्या दरम्यान. आता इटालियन मार्बल म्हटलं तर हे अतिशय थंड असतं आणि गरम ज्या गोष्टी आहेत त्याचा त्याच्यावर विपरीत परिणाम होतो. त्यानंतर काही तज्ज्ञांनी या गोष्टीवर निर्बंध घालण्याचं सांगितलं होतं. साईबाबा संस्थांनी देखील याच्यावर वारंवार ज्या ज्या सूचना आहेत त्याचं पालन करत हे सर्व केलेलं आहे. त्यानंतर पाच मार्च दोन हजार चोवीसला जी साईबाबा संस्थांची तदर्थ समिती होती त्याने थ्री डी स्कॅनिंग साईबाबा समाधी मूर्तीचं व्हावं यासाठीचा प्रस्ताव जो आहे, ठराव जो आहे तो मंजूर केलेला आहे. आणि त्यानुसार आता मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाचे जे तज्ज्ञांची टीम जी आहे ती या ठिकाणी दाखल झालेली आहे. साईबाबांचं गुरुस्थान असेल, द्वारकामाई असेल, साईबाबांची चावडी असेल, अशा ज्या पुरातन या ठिकाणच्या ज्या वास्तू आहे त्याची चाचपणी करणं, त्याची पाहणी, त्याचे फोटोग्राफ्स घेणं सुरू झालेलं आहे. साईबाबांची मूर्ती जी आहे ती इटालियन मार्बलची मूर्ती असल्यानं त्याचं जे आहे ते पावणे दोन ते साडेचार या दरम्यान त्याची आज प्रत्यक्षात पाहणी केली जाणार आहे. बारकाईनं अत्याधुनिक जे त्यांच्याकडे साधन सामुग्री आहे त्याच्याद्वारे त्याचं निरीक्षण केलं जाणार आहे आणि प्रत्यक्ष जी स्कॅनिंग आहे ती पुढील टप्प्यात होऊ शकते अशी आपल्याला माहिती सूत्रांकडून मिळते. आज मात्र टीम या ठिकाणी पोहोचली आहे. सध्या द्वारकामाईमध्ये म्हणजे बाबांनी ज्या ठिकाणी आपली संपूर्ण हयात वास्तव्य केलं त्या ठिकाणची जी द्वारकामाई आहे त्या ठिकाणी असणारे लाकडी खांब असतील किंवा जी द्वारकामाई आहे ती बाबांच्या काळात जशी होती तशीच आत्ताही आहे, त्याची पाहणी करणं, त्याची बार त्याच्या लाकडाची वयोमर्यादा किती आहे, हे सगळं याच्यावरती केलेली पॉलिश आहे, या सगळ्याची पाहणी करणं आता तुर्तास सुरू झालेलं आहे. अतिशय बारकाईनं या सर्वाचा अभ्यास केला जातोय. साईबाबा समाधी मंदिरातील मूर्तीचं जर म्हटलं तर इटालियन मार्बलची ही जी मूर्ती आहे याला सत्तर वर्षापेक्षा अधिक.
त्यामुळे सुनील, ही टीम आता दाखल झालेली आहे आणि प्राथमिक तपासणी आणि पाहणी करण्यास सुरुवात झालेली आहे. काय माहिती या संदर्भात समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.